दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची घोषणा झाली आणि आपच्या वरिष्ठ नेत्या atishimarlena यांची वर्णी मुख्यमंत्रीपदी लागली. आता यावरून त्यांच्यावर एकीकडे भाजप आणि दुसरीकडे काँग्रेसकडून टीका केली जातीये, तर तिसरीकडे आपला घरचाच आहेर मिळालाय. आम आदमी पक्षाच्या राज्यसभा खासदार swati mahiwal यांनी आतिशीवर अत्यंत गंभीर टीका केली आहे. ज्यांचं कुटुंब दहशतवादी अफजल गुरुसाठी लढलं त्याला आम आदमी पक्षानं मुख्यमंत्री केलं. देव दिल्लीचं रक्षण करो, दिल्लीसाठी आजचा दिवस अत्यंत दुःखाचा आहे असं त्यांनी म्हटलं. आतिशी यांनाच का मुख्यमंत्री करण्यात आलं याची तीन कारणं आहेत, ती या व्हिडिओद्वारे आपण पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आतिशी यांची मुख्यमंत्रीपदी निवड करण्यामागची तीन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे arvind kejriwal आणि मनीष सिसोदिया तुरुंगात असताना आम आदमी पक्षाचा किल्ला आतिशी यांनी समर्थकपणे लढवला. तसंच arvind kejriwal आणि मनीष सिसोदिया यांची जोरदार पाठराखण करत त्यांना त्यांच्या अडचणीच्या काळात खंबीर साथ दिली. एवढंच नाही तर दुसरीकडे आतिशी यांनी भाजपचे हल्लेही परतावून लावत ठाम भूमिका घेतली आणि आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवली. विशेष बाब म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तिरंगा फडकविण्यासाठी arvind kejriwal यांनी आतिशी यांच्या नावाची शिफारस केली होती. दुसरं कारण म्हणजे दोन हजार तेराच्या विधानसभा निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा तयार करणाऱ्या समितीच्या आतिशी प्रमुख सदस्य होत्या. तेव्हापासून त्या पक्षाच्या विस्तारात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्या पक्षासाठी भक्कम आधारस्तंभ आणि arvind kejriwal Manish सिसोदियानंतर दुसऱ्या फळीतील पहिल्या क्रमांकाच्या नेत्या आहेत. तिसरं कारणही महत्त्वाचं आहे, कारण दिल्लीत भाजपकडून आणि केंद्र सरकारकडून केजरीवाल यांना अडचणीत आणलं जात आहे. त्यामुळे महिला चेहराही हवा, ज्यामुळे असे शाब्दिक हल्ले झाले तरीही आतिशीला पर्यायानं आम आदमी पक्ष आणि arvind kejriwal यांना सहानुभूती मिळेल. याशिवाय swati mahiwal प्रकरण मागं गाजलं होतं, त्यामुळे महिलांचं स्थान पक्षात पक्क करून त्यांना नेतृत्व दिल्यास जनाधारही मिळेल, अशी ही तीन कारणं दिसून येतात. दिल्लीच्या सीएम झाल्यानंतर आतिशी यांच्यावर पक्षाच्याच नेत्या आणि खासदार swati mahiwal यांनी जहरी टीका केली आहे. दिल्लीसाठी आजचा दिवस अत्यंत दुःखाचा आहे. आज एका महिलेला दिल्लीचं मुख्यमंत्री बनवलं जातंय. तिच्या कुटुंबानं दहशतवादी अफजल गुरुला फाशीपासून वाचवण्यासाठी दीर्घ लढा दिला असं तिनं म्हटलंय. दहशतवादी अफजल गुरुला वाचवण्यासाठी तिच्या पालकांनी राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज लिहिला होता. आतिशी यांच्या पालकांच्या मते अफजल गुरु निर्दोष होता आणि त्याला राजकीय कटात गोवण्यात आलं होतं. atishimarlena या फक्त डमी सीएम असल्या तरी हा मुद्दा देशाच्या सुरक्षेशी संबंधित आहे. देव दिल्लीचं रक्षण करो असंही मालीवाल यांनी म्हटलंय. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.